नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुंबईच्या ऑफिसच्या वेळेत दृश्य आहे, पण आता तुमच्या आरामदायक आणि सुरक्षित प्रवासाचे स्वप्न काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. एका तासाचा तुमचा प्रवास अवघ्या 5 मिनिटात होईल. या मार्गावर मेट्रो ट्रेन तुमच्या सेवेसाठी तयार आहे आणि देवाभाऊच्या सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आल्हाददायक होणार आहे. त्यातील पहिला टप्पा हा 12.44 केला तर 6.5 मिनिटाने मेट्रो ट्रेन सुविधा असेल. प्रवासासाठी प्रवाशांना फक्त 10 ते 50 रुपये मोजावे लागणार आहे. यामध्ये आधुनिक तंत्राचा वापर देखील करण्यात आला आहे. याचा कसलाही परिणाम होणार नाही. सेवाच्या कनेक्टिव्हिटी प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. म्हणून महायुती काळात मुंबई घडत आहे सुपरफास्ट. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब.